फाईव्ह स्टार कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी ॲक्शन प्लॅन, चेअरमन सूर्यकांत पाटील. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या उत्पन्नवाढीच्या दृष्टीने अनेक पर्याय आहेत. नियोजनात्मक उत्पन्न वाढीसाठी सातत्यपूर्ण प्रयत्न झाल्यास बाजार समितीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढेल. बाजार समितीला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळण्याच्या दृष्टिकोनातून ॲक्शन प्लॅन तयार केला असून 25 कोटीच्या पुढे उत्पन्न निर्माण करून kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीला फाईव्ह स्टार कृषी उत्पन्न बाजार समितीचा दर्जा प्राप्त केला जाईल, असे नूतन चेअरमन सूर्यकांत पाटील यांनी सांगितले. यावेळी mazamaharashtranews बोलताना ते म्हणाले,
kolhapur कृषी उत्पन्न बाजार समिती kolhapur या ठिकाणी मी या सभापती म्हणून काम करत असताना मी प्रथमतः या ठिकाणी प्रशासक म्हणून 3 वर्ष काम केलेलं आहे, जी या ठिकाणी चेअरमन म्हणून ती करण्यात आलेली आहे. तर हे काम करत असताना माझ्या जिल्ह्यातील माझे नेते मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर सावकर साहेब, बंटी साहेब, त्याचबरोबर KP साहेब, त्याचबरोबर संजय बाबा घाडगे या सर्वांच्या आशीर्वादाने या पॅनलला सगळ्यांचं बहुमोल सहकार्य मिळालं आहे. आज या ठिकाणचं काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो अजेंडा आहे ते मी चेअरमन झालेल्यापासून उत्पन्नामध्ये कशा पद्धतीने वाढ होईल अशा पद्धतीचं नियोजन मी ठेवलेलं आहे. गेल्या 5 वर्षाच्या पूर्वी इथलं उत्पन्न जवळपास 9 कोटीच्या दरम्यान होतं. 9 कोटीचं उत्पन्न आम्ही जवळपास प्रशासकाच्या काळामध्ये 14 ते 15 कोटीच्या पुढे नेलं आणि आज ते उत्पन्न इथे 20 कोटीच्या दरम्यान आहे. 20 कोटीचं उत्पन्न आपल्याला 25 कोटीवरती न्यायचं आहे. याचं कारण असं की फाईव्ह स्टार बाजार समित्या म्हणून ज्याचं नावाची गणना केली जाते त्याच्यामध्ये आपली कृषी उत्पन्न बाजार समिती नेत्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे 25 कोटीच्या वरचं उत्पन्न करून त्या फाईव्ह स्टार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला पदार्पण करायचं आहे. हे करत असताना अनेक अजेंडे डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. कारण मला 5 वर्ष काम करायची जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून आज या सभापती पदावरती मी विराजमान आहे. हे काम करत असताना माझं संचालक मंडळ मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करते. त्या सगळ्यांच्या सहकार्याने मी इथल्या उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून फार मोठा प्रयत्न करणार आहे. ते उत्पन्न मग कांद्याच्या विभागातील असेल, भाजीपाल्याच्या विभागातील असेल, गुळाच्या विभागातील असेल किंवा धान्याच्या विभागातील असेल, वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या प्रकारे चांगल्या पद्धतीचं उत्पन्न कसं गोळा होईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील निश्चितपणानं आहे. ते उत्पन्न वाढीसाठी मी प्रयत्न करतोय. तर या ठिकाणची असणारी जी सुविधा आहेत त्या जेणेकरून दळणवळणाच्या बाबतीतला जर विचार केला तर गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये आम्ही एक जवळजवळ 3-3.5 कोटीचे दरम्यानचे रस्ते आम्ही केलेले आहेत. हे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते कसे करता येतील अशा पद्धतीचं नियोजन आपल्या डोक्यामध्ये आहे. आणि शाहू सांस्कृतिक भवन 3 ते 4 वर्ष तरी पूर्ण बंद आहे. आता आपण पेपरला जाहिरात दिलेली आहे, त्या जाहिरातीमध्ये लोकांच्या निविदा मागवलेल्या आहेत. त्या निविदेच्या अनुषंगानं आपल्याला अतिशय सुंदर असं प्रशस्त असं शाहू सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचं जे शाहू आखाडा आहे, आज हे जवळजवळ 35 ते 40 मल्ल त्या ठिकाणी कुस्तीचं तालीम असल्यामुळं तिथे खेळायला मुलंसुद्धा आहेत आणि चांगल्या पद्धतीचे कुस्ती प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जाते. तो आखाडाही ह्या पुढच्या भविष्य काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांना ज्या आवडीचा विषय होता, ज्या आवडीचा खेळ होता, तो प्रामुख्यानं चालू ठेवायचा. शाहू सांस्कृतिक भवन सुद्धा चालू ठेवायचं. शाहू सांस्कृतिक हे चांगल्या दर्जेदार पद्धतीचं तयार करण्याच्या दृष्टिकोनातून नेते मंडळींच्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळे संचालक मंडळ बसून मिटिंगमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. आता तो लवकरात लवकर तो निर्णय पूर्ण करून घेऊन एक वर्षभराच्या आत शाहू सांस्कृतिक भवन निश्चितपणानं ते चालू होईल याची काळजी या सभापती म्हणून सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने ते पूर्ण करून घेईल एवढं मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. शेतकरी kolhapurच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत असताना शेतकऱ्याला राहण्याची सोय, त्याला मोफत जेवणाची सोय करावी असं गेली 2-3 वर्ष माझ्या मनातला संकल्प आहे. आज काम करण्याची संधी मिळते. शेतकऱ्यांचं काहीतरी आपण हित करावं ह्या उद्देशानं येणाऱ्या शेतकऱ्याला 2 घास त्याच्याच कष्टाचं त्यालाच मिळावं अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी त्यांना जेवणाची सोय करायची. तो शेतकरी आहे असा त्याचा निश्चितपणानं आमचा एक मार्केट कमिटीचा लोगो प्रत्येक शेतकऱ्याकडे असणार आहे. येणाऱ्या मालभूमी शेतकऱ्याकडे ते कुपन त्याला त्या ठिकाणी दाखवल्यानंतर त्याला फ्रीमध्ये जेवण भेटेल अशा पद्धतीचा एक संकल्प आपण करतोय. संचालक मंडळाच्या सगळ्यांच्या निर्णयानं तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे व्यापारी त्यांच्या अडचणी गेल्या 5 वर्षामध्ये आपण बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने सोडवत आलोय. सगळ्याच घटकांना आपण इथे न्याय देऊन काम करण्याचं काम करतोय. ते करत असताना वसुलाच्या बाबतीत सुद्धा त्यांना आम्ही आता नवीन परिवर्तन त्यांच्या मनामध्ये करायला लागले. हे सगळं करत असताना या ठिकाणचा माझा जो नोकर स्टॉप आहे त्या सर्व नोकर वर्गांना सुद्धा माझी विनंती मी त्यांना केलेली आहे की तुमच्याकडूनच मला हा वसूल करून घ्यायचा आहे, कारण जेणेकरून ज्या एखाद्या व्यापाऱ्याकडून आम्हाला येणारा जे वसूल शेसच्या रूपानं जे येतो तो जेवढा यायला पाहिजे तितका तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे येत नाही. त्याच्यामध्ये काही ना काहीतरी प्रमाणामध्ये कमी होतो. आम्ही त्या व्यापाऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीची समजूत काढू, त्यांच्या सुखसुविधा ज्या असतील त्या आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ आणि त्यांचा शेष आमच्याकडे वर्ग करून घेऊ. कामगार वर्गांना सुद्धा आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करावं लागते.
ते सहकार्य करतील अशी सुद्धा आशा मी या ठिकाणी ठेवलेली आहे, कारण त्यांच्याही फॅसिलिटी आपण देण्यामध्ये कुठल्या बाबतीत कमी नाही. मार्केट कमिटीच्या प्रेमायसिसमध्ये ज्या असणाऱ्या सगळ्यात ज्या काही विभाग आहेत ते विभाग चांगल्या पद्धतीने चालवून ही कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आणल्याशिवाय थांबायचं नाही असा संकल्प माझ्यासारख्या छोट्याशा एका कार्यकर्त्याने केलेला आहे. एक 40 कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी आपण करतोय नाबार्डच्या माध्यमातून. तर 40 कोटीचा प्रोजेक्ट करत असताना स्वगुंतवणूक 10 कोटी रुपये त्याला गुंतवावी लागते. 10 कोटी गुंतवण्या इतकी आपली कॅपॅसिटी निश्चितपणानं मार्केट कमिटीची सांपत्तिक स्थिती अतिशय चांगली आहे. ते 10 कोटी रुपये आमचे जर दिले तर 10 कोटी रुपये आम्हाला त्याच्यातून सबसिडी रूपाने मिळणार आहे. म्हणजे 20 कोटीचं आपला फंड तयार होतोय आणि जे 20 कोटी आहेत उरलेले ते आम्ही पणन मंडळाकडून आम्हाला 6% व्याजदरानं आम्ही ते घेणार आहे आणि 40 कोटी रुपये या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खर्च करून त्याच्यातले 70% आपल्या विविध उपक्रमांच्या वरती खर्च होतात. 30 ते 35% आपल्या डेव्हलपिंगसाठी म्हणजे आपल्या रस्ते, गटर्स आणि बाकीच्या सुविधासाठी खर्च होतात. सगळे रस्ते जवळजवळ 12-13 कोटीमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रोड या ठिकाणी होतील. या ठिकाणचं कोल्ड स्टोरेजसाठी आपण प्रयत्न करणार आहे. इतर सुखसुविधा ज्या असतील त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून त्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या सगळ्या सुखसोयी आपण इथं उपलब्ध करून देण्यासाठी हा 40 कोटीचा प्रोजेक्ट राबवायचा असा एक नवीन संकल्प आपण करतोय. मी चेअरमन झाल्यानंतर एक दोनच दिवसात मी सांगितलं की मला या कृषी उत्पन्न बाजार समितीची जिथं महाराष्ट्र शासन ज्या गाडीवरती लिहिलेलं असतं ते कोणालाही गाडी वापरायला हौस वाटते, पण ती मी गाडी नाकारलेली आहे. मी ते मार्केट कमिटीच्या गाडीतनं फिरणार नाही आणि आपल्याला जी गाडी असते ती स्वतः गेली 5 वर्ष आमच्या स्वतःच्या गाडीने फिरतो. यापुढे सुद्धा आपण स्वतःचंच वाहन वापरून या ठिकाणचं काम करीन. या ठिकाणी काही खर्चामध्ये काटकसर केली जाईल. बचतीच्या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जातील आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला एक गतवैभव निर्माण करण्यासाठी सर्वांच्या आशीर्वादानं, नेतेमंडळींच्या आशीर्वादानं, माझ्या संचालक मंडळांच्या आशीर्वादानं आणि इथल्या कामगारांच्या आशीर्वादानं हे काम निश्चितपणे चांगलं पार पाडलं जाईल. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
चेअरमन निवडीनंतर पाटील यांनी उत्पन्न वाढीच्या हेतूने चांगले निर्णय घेण्यास सुरुवात केली असून बचतीच्या दृष्टिकोनातून खर्चावरही नियंत्रण आणण्याबाबत योग्य ती कार्यवाही सुरू केली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.